डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस. नगर शहरामध्ये तब्बल पासष्ट वर्षांपासून अखंडितपणे धार्मिक, सामाजिक आणि सांस्कृतिक कार्य करणारे हिंदू धर्मरक्षक आमदार अनिल भैया राठोड यांनी स्थापन केलेले नेता सुभाष तरुण मंडळ ट्रस्ट यांच्या वतीनं शहरातील नेता सुभाष चौक येथे यावर्षीचा पौराणिक देखावा उत्साहात साकारला गेला. मेघनाथचा पराभव आणि श्रीराम लक्ष्मणांना वाचवण्यासाठी गरुड देवतेचं आगमन या प्रसंगावर आधारित हा देखावा नगरकरांसाठी आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरतोय. या भव्य देखाव्याचं उद्घाटन नाथपंथीय भरत शेळके महाराज यांच्या हस्ते झालं. नेता सुभाष तरुण मंडळानं हिंदू धर्मरक्षक स्वर्गीय माजी आमदार अनिल भैया राठोड यांची परंपरा टिकवून ठेवल्यानं मंडळाचं नगर शहरातून कौतुक होत आहे. या कार्यक्रमात हिंदवी शौर्य आणि आम्ही नगरकर या दोन ढोल पथकांनी दणदणीत सादरीकरण करत वातावरण उत्साहवर्धक केलं. सर्व मान्यवरांच्या हस्ते गणपतीची आरती झाली. तर तिसऱ्याच दिवशी हा देखावा सुरू झाल्यामुळं नागरिकांनी देखील देखावा पाहण्यासाठी मोठी गर्दी केली.
कुठला ना कुठला देखावा होत असतो. या वर्षीसुद्धा विक्रम राठोड व सर्व इथलं व्यापारी मंडळ व सर्वच शिवसैनिक यांनी अत्यंत चांगला देखावा या ठिकाणी सादर केलेला आहे. नगर शहरातील नव्हे तर नगर जिल्ह्यातून आरस पाहण्यासाठी यायचं असेल तर सगळ्यात पहिले लोक चितळे रोडला येतात आणि नेता सुभाष चौकाची आरस पाहण्यासाठी येतात. हा या मंडळाचा खरं तर पाहिलं या पूर्वीचा इतिहास आणि गौरव आहे. अत्यंत चांगला सुबक देखावा या ठिकाणी सादर केलेला आहे. या सर्व नगर शहरवासियांना या देखाव्याचा आनंद दहा दिवस घ्यावा अशी विनंती करतो.
आज या ठिकाणी माझे मित्र आणि शिष्य अनिल भैया राठोड त्यांच्याबरोबरच मी सुद्धा या मंडळाचा एक कार्यकर्ता होतो आणि श्रीराम आणि लक्ष्मण यांना जो नागपाश मेघनाथनी बंधन केलं होतं त्याला सोडवण्यासाठी आज गरुडजी कसं इंद्राच्या विष्णूच्या आज्ञेने तिथे येऊन नागपास मुक्त करतात याचा देखावा विक्रमनी इथं सुरू केलेला आहे. त्याचं उद्घाटन सर्व मान्यवरांच्या हाताने होत राहिला. असाच याच्या पुढे सुद्धा विक्रमच्या हाताने या मंडळाचं उत्कर्ष होत राहो आणि सामाजिक कार्य होत राहो हीच अपेक्षा मी ठेवतो.
अनिल भैया राठोड यांनी स्थापन केलेलं जे नेता चौक मंडळ आहे, तर आम्ही लहान असताना तेव्हापासून यायचो. आज भरपूर नगर शहरातले जे लहान मुलं असतील, आज जे सगळे मोठे झालेत, ही आरस बघण्यासाठी खास हे दोन चार आरसी नगर शहरातले माळेवाडा आणि तोफखाना आणि नेसवा चौक या ज्या मध्यवर्ती शहरातले आरस आहेत या पाहण्यासाठी येत होतो. त्याचप्रमाणे ही परंपरा भैयानंतर सुद्धा खंड खंडित न होता माननीय विक्रम भैयांनी जी चालवून ठेवली त्यांना मी शुभेच्छा देतो.
आज या ठिकाणी पासष्ट वर्ष अखंडित परंपरा चालू असणारा हिंदू धर्मरक्षक अनिल भैया राठोड यांनी स्थापन केलेले नेता सुभाष तरुण मंडळ ट्रस्ट याच्या देखाव्याचं उद्घाटन आज आपण या ठिकाणी आमचे मिश्रा महाराज व या ठिकाणी असलेले शेळके महाराज, त्याचप्रमाणे या ठिकाणी असलेले दिलीप दादा सातपुते, संभाजी कदम, त्याचप्रमाणे गिरीश दादा जाधव, भैया परदेशी, दिलदार सिंगजी बीर, प्रशांत पाटील, किरणजी काळे यांचे मी देखील स्वागत करतो.
मूर्तिकार महेंद्र पंधारे, अंबरनाथ मंडप डेकोरेशनचे पोपटराव राऊत आणि लाईट तसेच सजावट शिंगी यांनी केली. यावेळी शशिकला अनिल राठोड, पंडित विजय शंकर मिश्रा, मंडळाचे अध्यक्ष युवा सेना राज्य सहसचिव विक्रम राठोड, संभाजी कदम, दिलीप सातपुते, किरण काळे, योगीराज गाडे, गिरीश जाधव, दिलदार सिंग बीर, प्रदीप भैया परदेशी, पंकज पंड्या, किरण अग्रवाल, नंदकुमार झंवर, अमित लड्ढा, डॉक्टर श्रीकांत चेमटे यांसह नगरकर मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.